त्या घराला काय म्हणावं? अरे बापरे. का
काय हो, काय आलं?
कुठे काय झालं?
तुम्ही काय बडबड करत होते?
करीत होतं काहीतरी असंच.
काय आलं पण?
अरे काही नाही झालं.
कुठून आले तुम्ही?
गावातून आलो.
हा का?
हां, तुला नाराज वाटू राहिली.
नाही पण लय परेशान दिसू राहिले तुम्ही.
अच्छा. आता मी बी तुला म्हणतो परेशान दिसू राहिली, नाराज दिसू राहिली ते.
अहो थकले हो, आवरून आवरून हातपाय दुखू राहिले.
अच्छा अच्छा अच्छा. जास्त टेन्शन नाही घ्यायचं. केलं इतक्या दिवस आपण कष्ट. आता आहे ना हे गुडघे आहे ना टिकले पाहिजे आणखी चार सहा वर्ष तरी.
अहो ती पोरगी नवीन आहे आपली सून, किती आवरणार आहे?
हा
तिच्या हाताखाली तर लागतं ना त्या पोरीच्या हाताखाली.
हा हा हा
मग आपल्या दीदीच्या हाताखाली मी नव्हते करत, दीदीला शिकवलं नाही.
बरोबर बरोबर. एक मिनिट आहे ना, मी विनबाईला फोन करतो जरा का नाही, काम आहे माझंवालं.
हा
विनबाई, अरे करतो आता, तुझ्या देखतच हे करतो ना.
का बरं
का बरं म्हणजे आता येईन बाई आहे.
इतके दिवस फोन नाही केला, मग आता का बरं फोन करू राहिले?
फोन करायच्या अगोदरच तुला सांगतोय ना थोडक्यात, म्हणजे ना येईन बाईला आपण बोलून घेऊ.
का बरं अचानक?
अरे येईन बाई आहे नात्याने माझी बहीण आहे ती, येईन बाई आहे, बोलू तिला सांगायचं दोन चार दिवस राहा इथं मस्तपैकी असं. तू ऐक आता फक्त. का बरं का असं नको विचारू. हॅलो, हा ताई, विनबाई, हा
हा बोला. हा बोला.
अं, काय चाललं ताई?
हा काही नाही, एकदम मस्त.
अहो मी काय म्हणतो आता आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना आपल्या तिकडे आंब्याचं झाड आहे, केसर आंब्याचं झाड मस्तपैकी.
हा हा.
ते आता म्हणजे आंबे घरचेच आहे.
हम्म.
तर आमची अशी इच्छा आहे नवरा बायकोची, तुम्ही यावा दोन चार दिवस राहावा मस्तपैकी, एक दिवस आंबारस, एक दिवस तिखट जेवण, एक दिवस आंबारसच असं खाऊ पिऊ आपण मस्तपैकी.
अगं बाई, आता असं कसं आहे अ- अचानक आलं तुमच्या मनात?
नाही नाही अचानक नाही, आंबा पिकला ना, आंबा पिकला म्हणून. आणि दरवर्षी अं, माझंवालं ते हेच आहे, प्रत्येक नातलगांना बोलत असतो मी. कधी कधी दोन चार दिवस बहिणीला बोलवतो, कधी कधी जावायला बोलवतो, कधी मित्राला. तर मग माझ्या बायकोचा न- आमचा विचार झाला का तुम्ही या आंबा रसाला दोन चार दिवस थांबा या.
बाई, पण असं तर कधी बोलवतच नाही तुम्ही, आणि मग आता काय एवढा पुळका आला बाई?
नाही नाही पुळका म्हणून नाही, प्रेमापोटी या ना, या या तुम्ही आल्यावर बोलू आपण.
हो का?
हा या ना.
बरं बरं, बघते मग यांना विचारून मी आणि मग येते. हा.
हो या या, संध्याकाळपर्यंत येऊन जा.
चालेल चालेल.
ओके ठेवू मग.
हो.
ओके येईल म्हणे, येईल म्हणे.
कशा कशाला बोलवलं? एक तर घरात किती राडा आहे, मळ्यात किती कामं पडले.
अरे असू देव, पण आंबे आहे ना घरचे, मस्तपैकी प- आंबारस खाऊ खाऊ घालायचा ना.
अहो पण थोडं दोन तीन दिवस तुम्ही बोलवलं.
अरे ते थांबणार आहे का दोन तीन दिवस? ते बी बिजी असते ते बी.
कसली बिझी राहते ती बी.
पण चार दिवस म्हटलो ना, दोन दिवस तरी थांबल ना मग, असं म्हणतो. असं नको नाही म्हणू या बाई, एकदम आनंदाने स्वागत करायचं.
नको ना पण इतक्या दिवस नका थांबू.
येतीलच ते आता, आणि आलं का मस्तपैकी त्यांचं स्वागत करू.
मग तुम्हाला चहा ठेवू का तोपर्यंत?
हा ठेव. नाही बस त्या- ते आल्यावर संगच पिऊ ना. येतील, येत लगेच येते म्हणे.
लगेच येते.
हा मला तर वाटतं
खरंच येईल तीन चार दिवस?
अहो राहिली तर राहू द्या ना, मग काय बिघडलं?
बरं ठीक आहे, येऊ दे तिला, येऊ दे.
हा अरे तुला स्वयंपाक करू लागेल, आंबे पिळू लागेल, रस करू लागेल ना, मस्तपैकी आनंदाने स्वयंपाक करायचा, तुम्ही खायचं मी बी खायचं, आपण बी खुश, सुनबाई बी खुश आपली.
बरं चालेल चालेल
हा असं म्हणतो ना मी. हा चला.
चालेल.
बाई काय हवा पण सुटली आहे ग इकडे. शी, ही ग्रामीणच भागच
आले आले. वैशू,
हम्म तेव्हा मी बोललो होतो ना लगेच येईल त्या.
दिसतो जरा. या
या बाई, येईन बाई या, बसा बसा
काय बाई.
वैशू पाणी आण.
बसा येईन बाई,
बसा ना बसा ना बस.
हा बसतो बसतो.
बॅग देता का?
बॅग द्या ठेवून.
हा ठेवा ठेवा.
कस काय झाला प्रवास?
हा छान झाला, पण इकडे जरा हवामान जरा वेगळंच आहे.
हम्म हा का?
हो.
नाही बसा ना बसा.
बसा ना बसा ना.
काय एकच खुर्ची आहे आमच्याकडे. आम्ही एक मिनिट एक मिनिट एक नाही नाही विनबाई तुम्ही असं बसा, बसा इथं बसा.
एकच खुर्ची आहे? अगो बाई. हा तुटलेली वगैरे नाही ना?
नाही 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 चांगली आहे.
हा नाही तर मग विनबाई जायची लगेच खाली.
हे बघा तुम्हाला बसून दाखवू का मी?
हा हा.
नाही तुटणार, हे बघा
अहो बसा ना, चांगलेच खुर्च्या.
बसा, चांगली आहे.
बरं बरं.
काय आहे नव्या घ्यायच्या, आमचा ऊस तुटला का कंपनीने घेऊन गेली का मग आम्ही पाच खुर्च्या नव्या घेणार.
हम्म हम्म.
बसा बस ग बस.
बस ते शिल्प पाणी आण ना.
बरं वाटलं ना प्रवास कसा काय झाला? छान झाला ना?
हो बरा झाला.
हम्म
वैशू चहा पण ठेव बरं का.
चांगला ठेव मस्त. हा साखर कमी जास्त काही काही बीपी वगैरे नाही ना तुम्हाला?
हो.
शुगर?
डाईट चालू आहे माझी.
हा बस ना इकडे बस
बाई. अहो मला ना चहा वगैरे नका, मला ना मस्त अशी स्पेशल कॉफी करा.
मस्त.
बरं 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 बरं
हा आणि मा आणि माझं आहे ना डाईट चालू आहे, तर मला ज्यूस वगैरे घ्यायला आवडतो.
नाही अगोदर काय घेणार? कॉफी घेणार का ज्यूस घेणार का चहा घेणार?
नाही आता सध्या म्हणजे ज्यूस द्या. ए ए, कॉफी बनवा, स्पेशल बनवा पण.
हा याच्यात ज्यूस आहे
हं मला स्पेशल आवडते.
बरं बरं.
ज्यूस घ्या.
हो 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 तोपर्यंत ज्यूस घ्या आणि कॉफी पण बनव मग. हा का आधी?
चांगला आहे चांगला आहे चांगला आहे. कंपनीचा ब्रँड ब्रँड आहे.
स्पेशल बनवलाय ना?
हो
हो हो
अहो कॉफी काय होते, ज्यूस आहे ना ते?
हो हो हो.
ज्यूस आहे ना.
ज्यूस आहे ज्यूस.
प्या प्या.
तुला नाही का सकाळी आणायला लावलं?
हा.
अहो मी कॉफी बनवायला लावली होती ना.
बरं आता घ्या ना तुम्ही, ताजा ताजा फळाचा आहे.
आता कसं पहिले आले म्हणजे कॉफी द्यायची ना हो.
बरं मी लगेच ठेवते. वैशू हे झालं की लगेच कॉफी ठेव बाई. हा जा.
हा हा
काय आत्या, मला जायचं होतं इकडे बाहेर जायचं होतं, तुम्हाला सांगितलं होतं ना.
काय बाई.
बरं मी काय म्हणतो, आंबारस कधी खाणार?
आपले पाहुणे आले
आंबारस आत्ता खाणार का सकाळी का?
नाही आता नाही खाणार बाई, माझी डाय डाईट आहे ना त्याच्यामुळे.
हा हा नाही मग आत्ता संध्याकाळचं जेवण काय घेणार तुम्ही?
हम्म.
संध्याकाळचं जेवण?
संध्याकाळचं बघू आता.
हा नाही मग मग तसं सांगायला सुनबाईला आम
म्हणजे तयारी करतो आम्ही.
हो हो
नाही म्हणजे मला ज्यूस तर घेऊ द्या, नंतर सांगते मी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हं.
काय हो तुम्ही विनबाई, ते काही तुमच्या मुलीला काही शिकवलं की नाही?
मुलगी नाही हो, सून आहे.
सुनाला?
अहो फार हुशार आहे ती, ती अभ्यासात पण हुशार आहे, कामात पण खूप हुशार आहे.
अहो काय हुशार आहे.
अहो मला जॉबला जायचं होतं, मी थांबली इथे.
मला सांगा, तुम्हाला कॉफी आवडली नाही का? कॉफी किती छान केली तिनं.
अहो ज्यूस पण चांगला बनवला नाही बघा,
अहो तिला आता वेळ झाला ना.
त्याच्यात साखरेचा पत्ताच नव्हता बघा.
काय वैशू,
ज्यूस मध्ये काय एवढी साखर टाकतात का? डाएटवर आहे ना त्या, डाएटला साखर नाही चालत.
अगं पण तू टाकायची ना थोडीशी, त्यांना आवडते तर.
चालत नाही पण थोडी प्रमाणात चालते ना.
तुला माहिती आहे गोड जास्त घेता,
मी काय म्हणतो येईन बाई, नाही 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 मला सांगा, आंबा रसामध्ये
हम्म
राग राग नका करू.
साखर टाकू का नको? आंबा रस आहे ना, केसर आंब्याचा आंबा आया गोड आहे, साखर नको आहे ना?
गोड आहे ना? हा मग नका टाकू, नको.
बरं त्याच्याबरोबर काय भजे वगैरे करू का?
मग भजे करा ना,
तिखट भजे.
एवढं काय चाललंय यांचं, एवढं काय चाललंय काय माहिती,
भजे करा.
ह्यांचं काय चालू आहे सासऱ्यांचं?
तुझ्या मामांनाच कळत नाहीये का का बरं एवढं.
तुम्ही विचारा ना त्यांना, ह्या बाईचे नुसतं पुढं पुढं करताय, ही बाई कसली माहिती आहे ना, आणि बोलवलंच कशाला या बाईला, या आपल्या डोक्यावर घेऊन नाचेल ती.
अगं चार दिवस चार दिवस बोलवलं ह्यांनी,
मला तर वाटच लागली, हिला पटकन काढा इथून.
पण मी काय करू तू सांग ना, कसं करू आणि का बोलवलं मला समजा ना. मी तुझ्या सासऱ्याला केव्हाची विचारते का का
ए वैशू, मी काय म्हणतो, अगं थोडेसे हातपाय दाबून द्या ना प्रवासामध्ये त्यांना.
हा
हो ना बाई ग, खूप प्रवासात धावपळ झाली हो.
दे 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 हातपाय दाबून. चपला काढा ना तुम्ही तिकडं, चपला काढा, काढता चपला.
हो हो काढते काढते.
अहो काय चाललंय नेमकं?
अगं मग काय चाललं म्हणजे कुठं?
इकडे बसू असं त्यांना,
हा
इकडे या तुम्ही.
हो ना, लय हातपाय दुखू राहिले ग बाई, लय गाडीमध्ये.
बसा येईन बाई, थांबा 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 थांबा, पडशाल. व थोडं व तिकडं सर,
सासूबाई तुम्हाला बी सांगितले काहीतरी.
बसा बसा येईन बाई. वैशू तू एक काम कर, अगं त्या आहे ना इथून फाट्यावरून पायी चालत आल्या ना, थोडा हातपाय दाबा त्यांचे, पाय हात पाय पाय.
बाया बाया लय पाय दुखू राहिले हो.
हा हा हा
हो पोटरा अशा वर चढू राहिल्या.
छान, हा छान वाटतं ना येईन बाई, छान वाटतं ना?
हा बरं वाटतं जरा, बरं वाटतं.
हा
दाब ग बाई, दाब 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 ग बाई, लय भारी वाटतं ग.
अहो ऐका ना.
अगं अतिथी देव भव.
अहो सासूबाई एवढं ते बोलताय ना, त्यांचं डोकं बी दाबा, दाबा त्यांचं डोकं, दाबा दाबा
दाबा ना दाबा ना, थोडं दाबलं तर बरं होईल हो.
दाबा दाबा दाबा
डोकं पण लय उठलंय बाई प्रवासामध्ये,
दाबा.
दाबा, येऊ इकडे उभे राहा. अगं आता येईन बाई यांनी तर आता ये भाऊ असताना मी खूप सेवा केली असती.
लय प्रवास भन्नाट झाला बाई.
ये भाऊ असताना त्या बाय मस्तपैकी हळू हळू
ए बाई, ए बाई हळूहळू दाबा हो. ए बया, अहो हळू दाबा की बया,
अहो हळूहळू हळू
हळू हळू हळू येईन बाई येते.
सांगा हो भाऊ, अहो नीट दाबायला सांगा ना बया.
नाही नाही नाही, मी तिच्या वतीनं स्वारी म्हणतो. हा हळू दाबायचं प्रेमाने. हा असं काय?
मामा इकडे बरं, इकडे. अहो काय चालू आहे या बाईचं नुसतं पुढं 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 पुढं, मला काही कळत नाही तुमचं. तुम्हाला ही बाई एक कण पटत नाही ना हो.
अगं वैशू ऐक ना, तू तू फक्त आहे ना माझा भरोसा आहे ना, मी सांगल ना तेवढंच कर.
हा
मी जर म्हणलो ना भजे कर, भजे करायचे. मी जर म्हणलो ना आंबारस कर, आंबारस. मी जर म्हणलो ना चिकन आणायचं, चिकन आण. मी जर म्हणलो ना दही भात, सगळं काही कर कर
मला काही पटतच नाहीये.
चहा घेणार का मग?
नाही नाही, आता चहा नाही घेणार आम्ही.
अच्छा बरं, तुम्ही नॉनव्हेज मध्ये काय खाणार? बोकड्याचं खाणार का कोंबडीचं?
आम्ही बकराचं खाणार, बोकड्याचं.
अं, ठीक आहे ठीक आहे.
कोंबड्या बिंबड्या नाही खात बाई आम्ही असले.
अच्छा अच्छा. तर अं, हे बघा तुम्ही, अं, मी आणि अं, म्हणजे आपू चौघ जण आहेत, तर किती आणू मग?
हम्म हम्म
दोन किलो आणू का चार किलो?
अ? अहो मटण काय स्वस्त आहे का?
हे गप
आणा की आमच्या घरी आम्ही भरपूर आणतो बाई.
हा आता श्रावण संपलाय, आता मला पण खायचंय.
खायचं ना? हा, मग चौघांना किती आणू?
हा बघा बघा, आणा ना दोन किलो आणा.
अहो प्रत्येकाला एक एक किलो आणता का?
हा म्हणजे अर्धा अर्धा किलो.
मटण सातशे रुपये किलो आहे, काय म्हणून राहिले तुम्ही?
नाही ना, दोनच किलो सांगितले. असू दे का, तुला सांगितलं तेवढं कर तू.
अहो पावशेर भर चौघांना पुरतं ना.
चुप चुप, चव नको घालू. हा
अहो आमच्या मला एक पार्टी होती, पार्टीला जायचं होतं बाई ग. माझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणी पार्टीला बोलवलं होतं.
हा का, ठीक आहे, काही काळजी करू नका, यालाच पार्टी समजा तुम्ही.
काय हो. आणि
मी आहे ना काही घे- आता बोललो असतो थोडं मोकळं बोलू का? काही घेणार का तुम्ही एखादा ब्रँड वगैरे?
हा हे आणा.
बाई या बेवड्या काय?
अगं नाही, अगं अतिथी देव भव.
हा का?
अं, नाही तर आता आहे ना, अं, तुम्हाला एक विचारायचंय, पण ते प्रायव्हेट. तुम्ही एक काम करा, तुम्ही जा घरात, जा घरात.
हा काय चालू आहे?
बरं मला एक शब्द विचारू द्या ना.
काय?
अं, आमची दीदीबाई बरी आहे का? ता- ती- तिला पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसापासून तिचा फोन नाही आला.
अहो ती घरी ठीक आहे का? तिचं काय विचारता? आता मी आले ना, मला विचारा ना.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे.
हो तुम्हाला पण विचारते, पण माझी दीदी बरी आहे ना हो?
अहो दीदी बरीच आहे.
अगं बरीच असतील ना इनबाई, किती मग आपलीच इनबाई, इनबाई चांगली तर आपली दीदी चांगली, सासू चांगली तर आपली अं, सु मुलगी चांगली ना.
हा मी अशी आहे तर तुमची दीदी कशी? हो ना. मग
बरं मग आम्ही स्वयंपाकाला लागू का मग?
हो लागा लागा तुम्ही स्वयंपाकाला.
चल.
बाई तुम्हीच करा, मला कंटाळा आला आता.
अं, बरं मी काय म्हणतो, आता दोन किलो बोकड्याच आणू ना मग.
हम्म हो हो
मला एक सांगा, तुम्ही पार्टीचं नाव काढलं ना, आता पार्ट्या मी पण केलेल्या आहे.
हा.
पार्टी म्हटलं ना, नाहीतरी न पिणारा माणूस आहे ना थोडीशी घेतो असतो. तुम्ही काही एखादा ब्रँड सांगा आणि गपचिप मी तुम्हाला तो
ऐका, मी घेईल पण यांना सांगू नका बरं.
अजिबात नाही, त्यांना सांगणार नाही.
कळून नका देऊ हं. कळून नका देऊ.
कोणती आणू सांगा मग, कोणती आणू?
ती विस्की आणा.
हिसकी ना, ठीक आहे ठीक आहे.
हं, हं.
आणि आलो का मी देऊन टाकेल तुम्ही.
इंग्लिश म्हणजे इंग्लिश माहिती आहे ना?
हे- हो हो हो, नक्की नक्की.
हा.
हिसकी आणली मी खिशात दिली आणि तुम्ही मग त्यांच्या देखत पिणार का?
श्श्श. अहो यांच्या समोर कशी घेणार?
हां हा, मग मग डोक्यात एक आयडिया आली माझी.
हा
आपण आहे ना बाहेर जाऊ आणि तिकडंच तुम्ही हिसकी घ्या, मी पण थोडीशी घेईल.
बरं बरं चालेल चला.
कसं वाटलं आयडिया? आणि वास येऊ नये म्हणून काय खायचं हे तुम्हाला पण माहीत असेल.
एकदम हा हा बरोबर.
हां चला मग बाहेरच पाहिजे तो तुम्हाला.
चला चला चला.
चला ओके, चला चप्पल घाला आणि आल्यावर जेवण करून मस्त ताणून द्यायची. हा, अजिबात बडबड नाही करायची.
हो हो चालेल चालेल चला.
चला.
बाई या सासऱ्यांचं तर मला कळतच नाही, काहीतरी भानगड तर असेलच. तर मला तर शोधच लावा लागेल. काय करू, कोणातरी विचारतेच आता मी, बाहेर तर पडावं लागेल. ओ काका, अहो कुठे चालले ते? मळ्यात चालले ते काय?
नाही, हा चालू होतं मळ्यात, म्हणलं जरा चक्कर मारू, पाऊस उघडत होता.
आई या ना इकडं, बस इकडं बस खाटीवर.
अहो अहो त्यांची ना येईन बाई बोलवली ती, ते नाही का त्यांची पोरगी दिली त्यांच्या घरात.
हा हा
अहो ती बाई कधीची येऊन बसलेली, असा डोक्याला ताण नुसतं आमचे सासरे नुसतं त्या बाईच्या पुढं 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 करून राहिले. मला कळतच नाही काय झालंय.
त्यांचं आहे ना.
काठीन गोंगड घेऊ द्या की र मला द्या की ला ला रा ला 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 रा ली ला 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 ला.
नमस्कार.
नमस्कार. का
काय नाही, कुठे निघाल?
काय झालं?
काही नाही आता.
ड्युटी ब्युटी कोणती चालू आहे?
हा ड्युटी चालू आहे ना, नाईट चालू आहे आता.
नाईट चालू आहे का?
हम्म.
तेच तर डोळे बिळे लाल दिसते एकदम.
नाईट चालू आहे ना, चला म्हणलो.
हम्म. अरे पण तुम्ही नाईट ड्युट्या करून मी तब्येत मस्त आहे राव. नाही तर नाईट ड्युट्या करणारे लोक आहे ना असे लुकडे होतात, पण तुमची तब्येत बिब्येत.
हा हा थोडंसं आपला कसं आराम बिराम म्हणलो. नाशिक निघाले का?
हा नाशिकला चाललो ना.
अच्छा अच्छा.
हम्म.
काही नाही, अहो ते शेजारी म्हणलो तिथे ते आमच्या गावाचे शेजारी नाही का ते गाव होतं ना, ते इथे शामरावच्या इथं त्यांची जी सुनेचं काहीतरी एक प्रकरण ऐकलं, खूप अ, त्रास देत होते म्हणे, खूप छेडत होते म्हणे.
हम्म, हम्म. अहो त्या खूप त्रास द्यायचा ते माझ्या कानावर आलं. बरं पुढं काय झालं मग?
पुढं त्याने ना ते असे म्हणजे पुढची डायरेक्ट त्याने अशी स्टेप घेतली, तिला डायरेक्ट जाळूनच टाकलं.
हां काय बोलता?
हम्म.
म्हणजे त्या पुरीला जाळून टाकलं घरातल्या माणसानी?
घरातले माणसं पूर्ण जाळून टाकलं डायरेक्ट, या स्टेपपर्यंत पोहोचले.
अरे बापरे. नाही मला बी बऱ्याचशा लोकांनी काही बायांनी सुद्धा सांगितलं होतं, मला माझ्या बायकोनं सुद्धा सांगितलं होतं.
हा ना.
हो त्या बाईला लय त्रास आहे म्हणे, त्या तिची काही चूक नाही म्हणे, पण सासू सासरे देर बाया आहे ना.
हम्म.
आणि आता तुम्ही म्हणता मग
अख्ख्या पंचक्रोशीत म्हणजे असं आहे, म्हणजे इतकी बेकार झाली.
नाही नाही म्हणजे मारून टाकलं का काही पेटून दिली का काय?
हा डायरेक्ट म्हणजे असं पेटून दिलं, डायरेक्ट जाळून टाकली पूर्ण.
अरे अरे अरे
म्हणजे एवढं वाईट कृत्य करता आज बी समाजात अवघड वाटतं नाही का,
चायलं ह्या बाय असं म्हणलं का मला मला आहे ना माझ्या अं, पुरीची आठवण येते. अ, प्रत्येकाला लेक बाळ आहे, प्रत्येकाची पोरगी कोणाच्या न कोणाच्या घरात दिले ना राव, असं करायला नको होती राव.
प्रत्येकाला वाटतं असं नाही करायला पाहिजे ॲक्च्युअली, पण आता आपण काय बोलणार असं होतं ना.
अरे बाप.
लाड वगैरे करू थोडंसं त्यांना हे कर म्हणजे.
हम्म, कळलं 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 का तुम्ही बोलूच नका आता. आत्ता मला कळलं की ह्या बाईचं पुढं पुढे एवढं काबर चाललंय, एवढं तिच्या लाड काबर एवढं लाड रूस. आता बघा मी काय करते.
हा तेच असेल काहीतरी.
या काका तुम्ही आता
हो चालेल.
खूप थकल्यासारखं झालं, जर आराम करावा तर आता काय करावा.
आला का तुम्ही?
हा आले बाई.
तुम्ही माझ्या मावशीच लागता ना?
हो.
हा. अहो तुम्हाला काय सांगू, हे माझे सासरे एवढे तुमच्या पुढं पुढं करून राहिले ना, अहो त्यांनी सगळं नाटक की नाटक.
हा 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 अगो बाया.
हा त्यांना काही घेणं नाही तुमच्याशी. कधी तुमच्या एवढं पुढं पुढं केलं, एवढं तुमचे लाड रोज चिकन बिकन, मग तेच.
हा तेच मी म्हणलं बाई, असं काय चाललंय यांना, कसं काय यांना पुळका आला.
हा हे सगळं नाटक आहे नाटक, लक्षात घ्या तुम्ही.
हा बाय बाय.
बोला त्यांना.
ओ याई याई भाऊ या की.
का बाई?
ते ना ड्रीप लावेल ना आपल्या शेतामध्ये, बटन दाबून आलो फक्त.
हा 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 अच्छा.
आता हे ऊसाचं शेत आहे ना, चार घंटे आपोआप भरल.
हा हा हम्म हम्म.
काय म्हणता, का बरं आवाज दिला? बसू का?
हा बसा ना बसा.
हा, बोला. करमत ना, दोन दिवस झाले तुम्हाला.
हा करमत करमत आता करमत आता तुम्ही एवढं पुढं पुढं
त्यांना सगळं करमू राहिलं, तुम्ही समजलं त्यांना सगळं.
ए सुनबाई, तुला थोडंच विचारलं मी, पाहुण्याला विचारणं गरजेचं असतं.
केल्यावर. हा
करमत ना, फ्रेश वाटतं ना? अजून दोन चार दिवस थांबा.
अहो त्यांना सगळं समजलंय, तुम्ही काय पुढे पुढे करता ते सगळं नाटक आहे, त्यांना सगळं समजलेलं आहे.
समजलं?
हम्म मग तरी म्हणलं बाई ये ये भाऊला काय एवढं पुळका आला कधी नाही ना, आता एवढं काय झालं एकाएकी. बोलवा येईन बाईला बोलवा.
म्हणजे माझा माझा पुळका तुम्हाला समजला? अहो
आत्या
अहो मग समजणारच ना.
या इकडं,
आता पुरणाची पोळी फुटतीच ती, किती बी कशी केली तरी ती एक दिवस फुटतीच.
या या.
नाही नाही, काय चुकलं काय माझ्याकडून? हे बाय, आता तुम्हाला जे नाही ते तुम्हाला आंबारस, भजे, कुरडई आणि राहिलं साहिलं ते काय तुमचं औषध, मग काही चूक झाली का माझी?
हा केलं केलं पण ते इतक्या मागे नाही केलं, आणि आता केलं म्हणजे ते नवलच वाटलं ना हो मला.
हा हा काय ते घटना सांगितली काय कोणत्या दिनकराने, काय समजत नाही मला. त्या पोर मारून टाकली ते त्याच्यामुळेच ना. अं, बरं.
अहो तुम्ही सगळं तुमच्या पोरीसाठी करताय हे त्यांना कळलेलं आहे.
हा मला कळलंय आता ते सगळं. काय बाई
नाही हो, तुमच्यात लय जीव आहे माझा, तुमच्यासाठी करतो. पोर तर तिकडं सुखी आहे ना माझी.
नाही नाही माहिती त्यांना, आता तुम्ही नका हे करू.
सगळं माहिती आहे मला, आता काही तुम्ही सप्लाय करू नका. हा
बरं
नेमकं झालं काय पण?
सगळं समजलं मला, सगळं समजलं सगळं समजलं, आता काही बोलू नका.
काय झालं? ए सरी पाय ना आता येईन बाईची एवढी प्रेम ठेवली आपण. काय माझी माझी बायको नाकतोंड मुरडीत होती, तिला मी धाडबळ केलं, सून बाईला बळजबरी हातपाय दाबायला लावले.
पण काय समजलं?
काय झालं, काय चुकलं का आमचं वाला येईन बाई, खरं सांगा. हा
नाही व
अहो तुमचं वाला किती आता
तसं काही चुकलं नाही तुमचं, पण मला खरं रूप तुमचं समजलं. वर वर माया आणि उपाशी निज ग बाया.
ते बी खरं.
हे सगळं तुम्ही कासाठी केलं? तुमच्या पोरीसाठी.
काय झालं नेमकं मला नाही समजत आहे.
अहो यांची पोरगी म्हणजे तुमची पोरगी यांच्या घरात दिली ना, त्या सासऱ्यांना वाटलं की नाही काय ना माझ्या पोरीला लई समस्या काहीतरी, तिला जाळपोळ करते काय, त्रास देते काय, त्याच्यामुळे एवढं पुढं पुढं करणं चालू आहे.
इन इन बाई, ए वैशू सुनबाई, ती घटना सांगितली वाटतं तू
हा मला सगळं कळलं मामा.
आपल्या गावामध्ये. बरं का येईन बाई, खरं सांगू का?
हा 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 हा
अहो आमच्या गावामध्ये ना एकदम
हम्म
बसा ना.
म्हणजे जवान पोरगी होती, वीस पंचवीस वर्षाची, लग्न होऊन दोन तीन वर्ष झालते.
हा
त्या लोकांनी तिला जाळून मारलं हो.
अगो बाय.
आणि म्हणून मी तुमच्या घरात माझी पोरगी दिली. मला खटकन आठवण आली, माझ्या पोरीला काही त्रास द्यावा देऊ नये, नाही तरी थोडं थोडं तुम्ही त्रास द्या.
हा हा
त्या माझी पोरगी मला येऊन सांगती पप्पा असं तसं, म्हणून <laughs>
नाही नाही याई बुवा रडू नका. तुमच्या पोरीला काय मी एवढी त्रास देणार आहे काय?
म्हणून मी सगळं हे करतो, माझ्या पोरीच्या प्रेमापोटी करतो.
हा ते आलं लक्षात, माझ्या पोळीच्या प्रेमासाठीच करते म्हणा.
आलं ना? हा.
हा
आणि मग सुनबाई तुला कोणी सांगितलं का हे त्या गा-
मला कळलं मामा, मला मला तेव्हाच डाऊट आला की हे एवढं पुढं पुढं कधी तुम्हाला त्या बाईचा एवढा काटा कस काय तुम्ही एवढं पुढं पुढं
हा ना.
नाही नाही बरं का बाई, खरं सांगतो, अं, माझ्या मुलीला तुम्ही अं, जाळू म्हणजे त्रास सुद्धा देऊ नये म्हणून
करू राहिले?
अहो असं काही होईल का? असं काही होणार नाही असं म्हणत ना का आणू तुम्ही.
म्हणून मी तुमचे ना एवढे लाड करू.
अहो तुमची पोरगी एवढं सेल्फ्या काढत राहते, मस्त राहा राणीसारखं राहते तिकडं.
अहो राजाच्या राणीसारखी पलंगावर लोळती ती, हं दिवसातून चार चार साड्या घाली ती, हं पिक्चरला जाती,
अहो ताई, अहो ताई, त्यांनी स्वार्थासाठी नाही केलं.
नाही नाही मा- मला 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 ना पुन्हा
नवीन नवीन फॅशन करती, हा आणि तुम्ही म्हणता माझ्या पोरीला त्रास, काचा त्रास आलाय?
नाही नाही त्रास देऊ नये म्हणून हे सगळं केलं मी, नाटक केलं, बाकी काही नाही. हा
जाऊ द्या मावशी, काय आहे ना त्यांना आहे ना म्हणजे त्यांचा स्वार्थ नव्हता बरं का मावशी, पण त्यांनी ना फक्त त्यांच्या मायाच्या पोटी केलं.
काय बाई,
आणि त्यांना माफ करून द्या आणि आता तुम्ही पण चालल्या जा,
हा हा हा. मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? हे बघा, प्रत्येकाची मुलगी कोणाच्या कोणाच्या घरात दिला असती आणि समाजामध्ये असं जेव्हा घडतं तेव्हा पटकन प्र- आपल्याला आपल्या मुलीची आठवण येते का ना आपल्या मुलीला असं जाळून टाकू, आपले येई बाई येईन बाई, म्हणून हे सगळं अं, दाखवण्यात आलं का जेणेकरून कोणत्याच बाईने आपल्या सुनाला असं जाळू नये, त्रास देऊ नये.
जाते बाई,
कसा वाटला व्हिडिओ या एक कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा.
शेअर करा.